छत्तीसवा वसई तालुका कला क्रीडा महोत्सव सव्वीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत होणार असून यंदाही स्पर्धकांचा प्रचंड असा उत्साह प्रतिसाद लाभला आहे. वसई तालुका कला क्रीडा महोत्सवबाबत माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन वसईत करण्यात आलं होतं. यावेळी या महोत्सवामुळे वसई तालुक्याचे नाव जगभर प्रसिद्ध झाले असून या महोत्सवाने आतापर्यंत हजारो कलाकार, क्रीडापटू यासोबतच शेकडो निस्वार्थी कार्यकर्ते तयार केले आहेत. या माध्यमातून वसईची परंपरा व संस्कृती जोपासण्यासाठी भरीव कार्य करीत आहे, असे सांगण्यात आलं. यावर्षी या महोत्सवात सेपाक टाक्रो, किक व्हॉलीबॉल आणि आर्म रेसलिंग पंजा लढविणे या दोन नवीन क्रीडा प्रकारांची प्रात्यक्षिके सादर करण्यात येणार आहेत. गेल्या महोत्सवात नव्याने सुरू केलेल्या दहीहंडी आणि लाठीकाठी या स्पर्धांना उत्तम प्रतिसाद मिळाला असून दहीहंडीमध्ये सात महिलांची पथके तर लाठीकाठीमध्ये पंचवीस महिला स्पर्धक सहभागी होणार आहेत. प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसादाने यंदाची स्पर्धक संख्या साठ हजाराच्या वर गेली असून आयोजक कार्यकर्तेही स्पर्धा आयोजनासाठी तत्पर आहेत. कला क्रीडा विभागात एकूण पंच्याऐंशी स्पर्धा, कला विभागात एकूण बत्तीस प्रकारच्या तर क्रीडा विभागात एकूण त्रेपन्न प्रकारच्या स्पर्धा विविध वयोगटात होणार आहेत. यावर्षी सांघिक क्रीडा स्पर्धांमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. कबड्डी दोनशे पंचेचाळीस संघ, खो खो एकशे अडतीस संघ, लंगडी एक्कावन्न संघ, लगोरी पन्नास संघ, व्हॉलीबॉल बहात्तर संघ, शूटिंग बॉल आठ संघ, थ्रोबॉल पंधरा संघ, रिंग फुटबॉल शहाऐंशी संघ तर बास्केटबॉल स्पर्धेमध्ये छप्पन संघ सहभागी होत आहेत. पारितोषिक विजेत्या कला व क्रीडापटूंना एकूण सात हजार चारशे पन्नासपेक्षा जास्त प्रमाणपत्रे, नऊशे पंधरा सुवर्ण, रौप्य व कांस्य पदके महोत्सवाच्या कालावधीत मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येतात. या भव्य स्पर्धेविषयी आयोजकाकडून अधिक माहिती देण्यात आली.
गेले पस्तीस वर्ष ज्या प्रकारे आमचा वसई तालुका कला क्रीडा महोत्सव आमचे कार्यकर्ते तीन महिन्यापासून म्हणजे या कलाक्रीडा महोत्सवाच्या तीन महिने अगोदरपासून संपूर्ण तयारीला लागतात, तसे या वर्षीही लागलेले आहेत आणि त्याप्रमाणे आमची तयारी आस्था जी असायला पाहिजे या आजच्या तारखेमध्ये ती संपूर्ण जय्यत तयारीत आमचे कार्यकर्ते सगळे तयार आहेत. यावर्षी दोन नवीन स्पर्धा आपण सुरू करतो या याच्यामध्ये आर्म रेसलिंग म्हणजे हाताचा पंजा लढवणं हा इंटरनॅशनल लेवलचा गेम आहे, तो आपण इकडे करतो. आणि सेपाक टाकरो सेपाक टाकरो म्हणून एक गेम आहे, तो जो व्हॉलीबॉल सारखा असतो परंतु तो पाय आणि आपले डोके यांनीच हिट करायचा असतो. या दोन गेमची आपण नवीन या वर्षीपासून सुरुवात करत आहोत. दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी काही ना काही गेम ऍड होतात. अशा प्रकारे त्रेपन्न प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आपल्याकडे झालेल्या आहेत आणि बत्तीस प्रकारच्या कला स्पर्धा आणि जवळजवळ साठ हजारच्या वर स्पर्धक स्पर्धकांनी या कलाक्रीडा महोत्सवामध्ये भाग घेतलेला आहे यावर्षी.
निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. या आचारसंहितेमध्ये हा कला क्रीडा महोत्सव होत आहे, कसं पाहिलं जातं याकडे?
आमच्या म्हणजे गेल्या छत्तीस वर्षात पहिल्यांदाच असा आम्हा आमच्यावर प्रसंग आलेला आहे की निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये कलाक्रीडा महोत्सव येतोय. परंतु ज्या वेळेला आचारसंहिता डिक्लेअर झाली त्यानंतर जी आमची पहिली मिटिंग झाली गेल्या शनिवारी, त्या मिटिंगमध्येच आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या कार्यकारिणी, पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी ठरवलं की आचारसंहितेचा कुठल्याही प्रकारचा भंग न होता आपला कलाक्रीडा महोत्सव आपल्याला साजरा करायचा आणि त्यांची त्याप्रमाणे सगळी तयारी आहे. आम्ही तेवढी ती काळजी घेणार आहोत.
वसईत परिवर्तन झाल्यानंतर विभागीय कला क्रीडा महोत्सव आणि मॅरेथॉन रद्द झाली, तर यानंतर हा कला क्रीडा महोत्सव होत आहे, याच्याकडे कशा प्रकारे तुम्ही पाहता?
नाही, परिवर्तनाचा आणि कलाक्रीडा महोत्सवाचा काही संबंध आहे असं मला वाटत नाही. सर्वप्रथम म्हणायला गेलं तर आता आम्ही जेव्हा महानगरपालिका आयुक्तांना भेटलो तेव्हा त्यांना विचारलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं की विभागीय कलाक्रीडा महोत्सव किंवा मॅरेथॉन बद्दल तर यावर्षी इलेक्शन असणार आहे, आचारसंहिता असणार, आमचे कर्मचारी सगळे त्यामध्ये व्यस्त असणार आहेत, त्यामुळे यावर्षी आपण तर नको करूया असं त्यांनी आम्हाला उत्तर दिलं होतं. परंतु हा वसई तालुका कलाक्रीडा महोत्सव आहे तो आपला होणारच, कारण त्याची तारीख आपण फिक्स आहे सव्वीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर सगळं, आणि सगळ्या शाळांची तयारी, सगळ्या स्पर्धकांची सगळी तयारी असते, आमच्या कार्यकर्त्यांची तयारी असते. आणि विशेषतः म्हणजे ह्या कलाक्रीडा महोत्सवाचा राजकारणाशी काही संबंध नाही. आमच्यामध्ये कोणी कोणी राजकीय व्यक्ती पदाधिकारी नाही आहेत आणि जरी कोणी असले समजा तरी ते अशा प्रकारचे काही हस्तक्षेप करत नाही अशा याच्यामध्ये. आमचे कार्यकर्ते तेवढे सक्षम आहेत आणि पदाधिकारी तेवढे आहेत, त्यामुळे आमचा कलाक्रीडा महोत्सव कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाशिवाय हा होणार आहे आणि होत राहील याच्या इथे.
या कला क्रीडा महोत्सवासाठी महत्वाचे जे व्ही I P कलाकार म्हणता येईल किंवा खेळाडू म्हणता येईल, कोण येणार आहे?
खेळाडूंचं अजून नक्की नाही झालेलं आहे, परंतु कलाकारामध्ये राकेश बेदी, सिने नाट्य कला अभिनेते राकेश बेदी आणि त्या त्यांच्यासोबत हिंदी मराठी चित्रपट लेखक आणि दिग्दर्शक अमोल गुप्ते हे येणार आहेत. त्यांच्यासोबत आपले आपले वसई धर्मप्रांताचे आर्च बिशप थॉमस डिसोजा हे असणार आहेत उद्घाटक म्हणून. आपल्या वसई विरार शहर महानगरपालिके माननीय आयुक्त मनोज सूर्यवंशी साहेब ते असणार आहेत उद्घाटक आणि बाकी आपले जे पदाधिकारी आहेत आणि जे आहेत ते असणार आहेत सगळे. अशा प्रकारे हा उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि सहा दिवस जो कार्यक्रम रोज असतो त्याच्यामध्ये कलाकार, खेळाडू, नाव नावाजलेले खेळाडू, कलाकार हे व्हिजिट देत असतात. त्याप्रमाणे ते वेगवेगळ्या दिवशी बरेच जण येणार आहेत.
पालघर जिल्ह्यातील कलाकारांना किंवा खेळाडूंना तुम्ही काय आवाहन करणार?
खेळाडूंना आणि कलाकारांना कले कला आणि क्रीडाप्रती एकनिष्ठ राहा, त्याच्या त्याच्यासाठी तुम्ही मेहनत करा आणि मेहनत केलं तरच खेळाडू किंवा कलाकार हा पुढे जाऊ शकतो आणि ते तसंच तुम्ही करत राहा आणि प्रामाणिक राहा खेळाशी.